घरातून मोबाईल चोरणाऱ्याला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने अटक केली आहे. या आरोपीकडून दोन मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. सविस्तर असे, दिनांक दोन सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे हवालदार चंद्रकांत गवळी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक जण चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी इंदिरानगर येथे येणार आहे. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवर यांना सांगून अधिकाऱ्यांना सूचना व मार्गदर्शन केले असता गुन्हे शाखा युनिट दोन अधिकारी यांनी सापळा रचून जुने इंदिरानगर येथील पिंपळाच्या झाडाखाली आकाश देवानाथ शेजूळ, वय वर्ष एकोणावीस, राहणार राजीवनगर झोपडपट्टी, इंदिरानगर याला ताब्यात घेऊन त्याची अधिक चौकशी केली असता साठ हजार रुपये किमतीचे दोन मोबाईल मिळून आले असता सदरचा मोबाईल हा अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्ह्यातील चोरी गेलेला माल असल्याचे निष्पन्न झाले आहे. या आरोपीस मुद्देमालासह अंबड पोलीस ठाण्यात ताब्यात देऊन हा चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र घुमने, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, वाल्मिक चव्हाण, संजय सानप, प्रकाश बोडके, विजय वरंदळ अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik.